आज तारळ्यामध्ये सगळ्यात पहिला आगमन सोहळा आपल्या तारळे भागातला पार पडला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की टेबल वगैरे काढून खतरनाकमध्ये असं आपण ते बॉक्स बनवून आणलेलं, ते लावून घेतलेलं. आणि आज शनिवारचा बाजार होता, आपण तिकडेच गेलेलो पप्पांबर. आणि मग काय तर भीमसेन महाराज बनवायचं चाललेलं, मग तिथं गेलो आणि भीमसेन महाराज बनवून झालेलं ते बघितलं. आपण जसं भीमसेन महाराज बघून माघारी आलो आपल्याला आंबा चौकात, तेवढे तिकडे बघा अजिंक्य बँजो आलेलं. ते विषय काय आहे तुम्हाला पुढं सांगतो ब्लॉगमध्ये. तर आज तारळ्यामध्ये दत्तकृपा गणेश मंडळ तारळे येथला गणपतीचे आगमन होते, त्यासाठी हा अजिंक्य बँजो आलेला होता. आणि अजिंक्य बँजो म्हणल्यावर सगळ्या टॉपचा विषय, आणि टॉपचा विषय म्हणल्यावर ना अजिंक्य बँजो. आणि अजिंक्य बँजो नुसत्या तारळ्यापुरता टॉपचा विषय नाही, तर पूर्ण सातारा जिल्ह्यासाठी टॉपचा विषय आहे. तेवढ्या तिकडं बघा आपला गणपती आलेलाच होता. मग काय गणपती आला डायरेक्ट टायलीतच होता, त्याचं ओपनिंग अजून झालं नव्हतं ना, ओपनिंग थोड्या वेळात होणारच होतं, पण आपल्याला काय तेवढा वेळ नव्हता. मग काय थोडा वेळ थांबावं म्हटलं, गाणी बिणी वाजली अजिंक्य बँजोची खतरनाकमध्ये. मग काय आपल्याला घरी येऊन पण डेकोरेशन करायचं होतं, त्यामुळं आपण पहिल्यांदा घरी आलो. आणि त्या दिवशी आपण जो पुट्टा आणलेला तो कापायला घेतला. आता आपल्याला जी सळी बार म्हणजे उभं केलेलं त्याला आपल्याला पुट्टा लावून घ्यायचा होता आणि त्याचं मापामध्ये कापून घेतलं बघा आपण खतरनाकमध्ये असं, आणि लावायला सुरुवात केली. आणि ते उभं राहता राहत नव्हतं, त्यामुळे त्याला सुतळीनं बांधून ठेवलं. आणि इकडे तेवढ्यात माऊ कोणाची तरी वाट बघत बसलेली. माऊला हाक मारले की माऊ म्यावच करायची. मग काय माऊला वाईट जरा म्हणलं बाजूला ठेवायचं आणि आपण काय तेवढ्या तिकडे कापायला घेतलं. आणि विराज भाऊ मग निवांतमध्येच बसलेलं आणि आपण सगळं बघा पीस कापून घेतलं. आणि तेवढ्यात वाजलेलं आपल्याला संध्याकाळच्या 10. पटापट आपलं उरकावं म्हणलं आणि जेवून घ्यावं. काय खतरनाकमध्ये असं सगळं आपण बांधून घेतलं. थोडा वेळ म्हणलं आता शूटिंग पण करावं, आणि शूटिंग तर असलं खतरनाक झालेलं की विषयच हटकून तुम्ही ते बघू शकता. आणि ही शूटिंग दुसऱ्या कोणी नाही तर आपल्या विराजदादांनी केलेलं. विराजदादांचा विषय म्हणजे सगळ्यात टॉपचा विषय घेऊ. आणि मंडळी, हा पुट्टा आपण का म्हणून उभा केला आहे ते आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच, त्यामुळे आपला पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास आपला लाईक आणि शेअर पण करून टाका, तेवढं लागलंच. आणि मंडळी, आपण पुढचा ब्लॉग करणार नाही तर दुसराच व्यक्ती करणार आहे, आणि तो कोण आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच कळेल. तर तो कोण व्यक्ती आहे तो बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा बरं का.